मी ॲडव्होकेट सुमित मंगल सीताराम गायकवाड. आज मी प्रभाग क्रमांक 12 अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि 12 अ म्हणजे सूर्यनगर, भवानीनगर, त्याचबरोबर ज्योतिबानगर, रिलायन्स पेट्रोल पंपासमोरील भाग, विवेकानंदनगर असा हा पूर्ण भाग येतो. आणि ह्या भागाचं पालकत्व आम्ही अजितदादांच्या माध्यमातून मागच्या वर्षी पण घेतलेलं आणि त्या लोकांनी आमच्यावरती भरपूर प्रेम केलं होतं. आणि ह्या वर्षी अजितदादा माझ्या पाठीशी आहेत आणि अजितदादांनी मला सांगितलं आहे त्या भागाची जबाबदारी तुम्ही घ्यावी लागत्या, वैभवदादांनी सांगितलं आणि मी आज 12 अ मधून अर्ज भरत आहे. आणि मी सर्व विटेकरांना आव्हान करतो की पॅनलमधल्या सर्व उमेदवारांना एकत्र मतदान करून विजयी बहुमताने करावं आणि त्या भागाचा विकास आम्ही पहिला केलेला आहे पूर्वी अजितदादांच्या माध्यमातून आणि इथून पुढे पण मी त्याची जबाबदारी घेऊन करणार आहे. त्यामुळं सर्वांनी एकमुठीनं आमच्या पाठीशी उभं राहावं एवढंच मी आव्हान करतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.